सगळ्यात जास्त महाग वीज ही अदानीची आहे. याबाबत आज निवेदन देण्यात आलं. यात स्मार्ट मीटरच्या विरोधात मागणी मांडली. स्मार्ट मीटरचं काम अदानीला का? स्मार्ट मीटर त्वरित बंद केले पाहिजेत. तसंच पैसे भरले नाही तर सर्वसामान्यांची वीज कापली जातीये. याच्या विरोधात आम्ही सभागृहात आणि संसदेत आवाज उठवणार आहोत. स्मार्ट मीटर त्वरित बंद केले पाहिजेत, असं खासदार वर्षा गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
केला पाहिजे. तीस टक्के जे आहे ती वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे. तुम्ही जर सर्वसामान्य माणसाला विचारता, आज प्रश्न पडलेला आहे. आज एक दिवस जर अदानींच्या महिन्यामध्ये समजा जर बिल त्या ठिकाणी दिलं नाही तर लगेच त्या ठिकाणी पोलीस जातात आणि वीज काटण्याचं काम करतात. आम्ही त्यांना तोही प्रश्न विचारला. गरीब माणसाचा, मध्यमवर्गीय माणसाचा पगार दहाच्या ऐवजी पंधरा तारखेला झाला तर तुम्ही त्याच दृष्टीने वीज कापण्याचं काम करता. हा गरीब माणसासाठी अन्यायकारक आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही मागे पण लढत होतो, येणाऱ्या काळामध्ये पण लढणार, आंदोलनाच्या माध्यमातून लढणार. आमच्या असेंब्लीसुद्धा विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वरच्या हाऊसमध्ये आमच्या नेत्यांनी बोलण्याचं काम केलेलं आहे. संसदेमध्ये सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार. बारा हजार रुपयाचा स्मार्ट मीटर कोणासाठी तयार केलेला आहे आणि हे सगळं वीजचं षडयंत्र जे तयार केलेलं आहे ते कोणासाठी केलेलं आहे? ते एका अडाणीसाठी करण्याचं काम झालेलं आहे. आणि आमच्या मोर्चाला आज या ठिकाणी अडवण्याचं का काम झालं तर ते अंबानीसाठी झालेलं आहे. हा मुंबईकरांचा गरीब आणि त्या ठिकाणी असलेला महत्त्वपूर्ण आवाज आम्ही या ठिकाणी सातत्याने बोलत राहणार. लोकांचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही, लोकांचा आवाज असाच रस्त्यावरती येत. अदानी आणि अंबानी स्मार्ट मीटरचं काम पण अदानींना आणि सगळा भुर्दंड कोणाला तर मुंबईकरांच्या आणि सर्वसामान्य आणि गरीब माणसाला. सगळ्यात महाग वीज वीज कोणाची? पर युनिट अदानींची. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की गरिबांच्या खिशामध्ये हात घालून एक स्मार्ट मीटरच्या नावाखाली एक भूत निर्माण केले, ते त्वरित रद्द केलं गेलं पाहिजे, ही मागणी आम्ही केली. आणि तो दर ताब्यात घेतलेला आहे आणि म्हणून आता आम्ही पोलीस स्टेशनला सांगत आहोत की कार्यकर्त्यांनी होण्याचं काम व्हावं, हे आंदोलन शांततेपणे करावं, ही आमची सुरुवातीपासून भूमिका आहे. काँग्रेसचं आंदोलन कधी हिंसक होत नाही, काँग्रेस शांतता मांडणारा पक्ष आहे आणि म्हणून आम्ही आज आंदोलनाची सकाळपासून त्यांना विनंती करतोय. परंतु दुर्दैवाने आमच्या कार्यकर्त्यांना इथे येऊ दिलं गेलं नाही, आमच्या गाड्या त्या ठिकाणी थांबवण्याचं काम झालं आणि ज्या तऱ्हेने आम्हाला आज वागणूक दिली गेली, सर्वसामान्य मुंबईकर आमच्या भूमिकेशी सहमत असेल, धनधाडग्यांना लोकांना फायदा करणारं सरकार झालेलं आहे आणि सर्वसामान्याचा आवाज आणि सर्वसामान्याचे पैसे हे लोकांच्याकडे देण्याचं काम या सरकारचं सुरू आहे. आम्ही सातत्याने बोलत राहणार, आम्ही लढाई देत राहणार.
अदानी समूहाकडून तुम्हाला आश्वासन काही दिलं का नाही या निवेदनात तुमच्या मागण्यावर?
सरकार पण जाणार, आम्ही सरकारकडे पण याच्या मुद्दे नेणार. मुंबईच्या ग्राहकांनी का घ्यावी? मुंबईची एकशे वीस वर्षाची परंपरा असलेली बी एस टीला जे आहे त्याला खाजगीकरण करून अदानींना आदान म्हणून देणार आहेत का? हा सुद्धा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. आम्ही त्यांना प्रश्न असा विचारला की स्मार्ट मीटरच्या नावाखाली हे जे कॉन्ट्रॅक्ट अदानींना देण्याचं झालेलं आहे, खरं तर स्मार्ट मीटर संकल्पना का आली? कारण त्यांचं म्हणणं असं होतं सर केंद्र सरकारचं की त्याच्यामध्ये तुमचे लॉसेस कमी असले पाहिजे आणि तुमची जी लोकांची रिकव्हरी आहे ती जास्त असली पाहिजे. जेव्हा की बी एस टीची रिकव्हरी आणि लॉसेस हे सगळ्यात चांगले आहेत, ते एक नंबरचं काम करतात, परंतु त्या यंत्रणेला काम न देता अठराशे करोडचा कार्य कार्यक्रम केल्याचं काम हे अदानींना दिलेलं आहे.